नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, Haryana च्या Fatehabad जिल्ह्यात टोहानच्या सुंदरनगर क्षेत्रात एका मंदिराला घेऊन मोठा वाद उभा राहिलेला आहे. स्थानिक लोकांनी तक्रार केली आहे की जवळचे मदरसे आणि मशिदींच्या संबंधित काही मौलव्यांनी गोरखनाथजींच्या मंदिराजवळ जाणून बुजून थुंकण्याचा प्रकार केला, तसंच तिथं लघुशंकासुद्धा केली. त्यामुळे त्यांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. हिंदू संघटनांनी याला धार्मिक भावना दुखावणारं मानत शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिलेली आहे आणि कठोर कारवाईची मागणीसुद्धा केली आहे. तक्रारदार पालाराम यांनी आरोप केला की काही मुस्लिम लोकांच्या येण्यानंतर परिसरात शिवीगाळ आणि धमक्या देण्याचे प्रकार हे वाढलेले आहेत. त्यामुळे त्यांचं राहणं तिथं कठीण झालंय. तक्रारदारांनी सांगितलं की ते भयाच्या सावलीत जगतायत, कारण त्यांना सतत जीवे मारण्याच्या धमक्या मिळत आहेत. Fatehabad च्या एस पींनी या प्रकरणाची गंभीरता पाहता एफ I R नोंदवण्याचे आदेश दिलेले आहेत. पोलीस या प्रकरणाची चौकशी करतायत, तपासणी करतायत आणि आरोपींचा शोधसुद्धा घेण्यात येतोय, जेणेकरून परिसरात कोणतीही मोठी घटना घडू नये. बातमी सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांच्या संदर्भातली आहे. सुप्रीम कोर्ट आणि वेगळ्या वेगळ्या उच्च न्यायालयांचे चाळीसपेक्षा जास्त माजी न्यायाधीशांनी सूर्यकांत यांच्या विरोधात चाललेल्या प्रेरित मोहिमेवर कडक प्रतिक्रिया देत एक संयुक्त निवेदन जारी केलेलं आहे. प्रत्यक्षात रोहिंग्यांविषयक कठोर टिप्पणीनंतर अनेक माजी न्यायाधीश, वकील आणि कायदेशीर तज्ज्ञांनी सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश यांना विरोध केलेला होता. माजी न्यायाधीशांनी त्यांच्या निवेदनात म्हटलं, पाच डिसेंबर रोजी काही माजी न्यायाधीश, वरिष्ठ वकील आणि Campaign for Judicial Accountability and Reforms यांच्या वतीनं जारी खुलेपत्रात सुप्रीम कोर्टाच्या टिप्पण्या जाणून बुजून वाक्याघात करून सादर केल्या गेल्या. त्या पत्रात असा आरोप होता की दोन डिसेंबरच्या सुनावणीदरम्यान रोहिंग्या शरणार्थ्यांविषयी अमानवीय टिप्पणी केली गेली. सी जे आय या समर्थनार्थ असलेल्या माजी न्यायाधीशांचं म्हणणं असं आहे की सुप्रीम कोर्टवर टीका अस्वीकार्य आहे. त्यांचा दावा असा आहे की न्यायिक कार्यवाहीवर टीका केली जाऊ शकते, पण सी जे आय यांच्या विरोधात प्रेरित अभियान चालवलं जात आहे, जे न्यायपालिकेला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. माजी न्यायाधीशांनी लिहिलं की संविधानिकदृष्ट्या योग्य पद्धतीला अमानवीयता म्हणून आरोप करणं चीफ जस्टिससह अन्याय आहे आणि संस्थेसाठी हानिकारक आहे. जर राष्ट्रीयत्व, स्थलांतर, दस्तऐवजीकरण आणि सीमा सुरक्षा यासंबंधी प्रत्येक न्यायिक प्रश्नाला नफरत किंवा भेदभावाच्या आरोपांद्वारे उत्तर दिलं गेलं तर न्यायिक स्वतंत्रतेला स्वतःच धोका निर्माण होऊ शकतो.
देशातील अनेक माजी न्यायाधीशांनी रोहिंग्या समुदायाच्या भारतातील उपस्थितीबाबत गंभीर चिंता व्यक्त केलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की रोहिंग्या भारतात कोणत्याही शरणार्थी ढाच्याखाली आलेले नाहीत आणि त्यांना कोणत्याही प्रकारची कायदेशीर शरणार्थी सुरक्षा मिळालेली नव्हती. माजी न्यायाधीशांच्या मते जास्तीत जास्त रोहिंग्या भारतामध्ये बेकायदेशीर पद्धतीनं प्रवेश त्यांनी केलेला आहे आणि भारत एकोणीसशे एक्कावन्नच्या संयुक्त राष्ट्र शरणार्थी संमेलनाचा सही करता नाही, तसंच एकोणीसशे सदुसष्टच्या प्रोटोकॉलचा भागही नाही. त्यामुळं त्यांना शरणार्थी कायदेशीर दर्जा देणं शक्य नाही. त्यांनी असा प्रश्नही उपस्थित केलेला आहे की जर त्यांचा प्रवेशच बेकायदेशीर होता तर मग इतक्या मोठ्या संख्येनं रोहिंग्यांनी आधार कार्ड, रेशन कार्ड आणि इतर भारतीय ओळखपत्र कशी मिळवली? माजी न्यायाधीशांनी हे गंभीर राष्ट्रीय सुरक्षा चिंता म्हणून सांगितलं असून या प्रक्रियेची तपासणी होणं आवश्यक आहे, कारण हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे की बेकायदेशीर पद्धतीनं देशात आलेल्या लोकांनी भारतीय ओळख प्रणालीपर्यंत कसं ते पोहोचलेले आहे. बातमी तिरुपती देवस्थानच्या संदर्भातली आहे. तिरुमाला तिरुपती देवस्थानमध्ये करोडो रुपयांचा मोठा घोटाळा समोर आला आहे. पवित्र प्रसंगी भाविक आणि दानदात्यांना जे खास पट्टू साडी, दुपट्टे भेट म्हणून दिले जात होते, त्यामध्ये सिल्कच्या ऐवजी पॉलिस्टरचा वापर केला जात होता. हा फसवणुकीचा प्रकार देवस्थानचे चेअरमन बी आर नायडू यांच्या आदेशानंतर तपासणी केली असता उघडकीस आलेला आहे. माहितीनुसार तपासणी टीमनं तिरुपतीच्या वेअरहाऊस आणि तिरुमला मंदिरामधून दुपट्ट्यांचे नमुने घेऊन ते तपासणीसाठी सेंट्रल सिल्क बोर्डच्या बंगळुरू आणि धर्मावरमच्या लॅबमध्ये पाठवले. त्यात धक्कादायक बाब उघडकीस आली. बातमी उत्तर प्रदेशमधून. उत्तर प्रदेशच्या देवरियामध्ये तीन महिन्यापूर्वी नोंदवलेल्या एका प्रकरणात माजी I P S अधिकारी अमिताभ ठाकूर यांना लखनौ क्राईम ब्रँचनं अटक केलेली आहे. ही अटक मंगळवारी रात्री उशिरा शहजहानपूर जंक्शनवर झाली. माहितीनुसार अमिताभ ठाकूर लखनौ सुपरफास्ट एक्सप्रेसनं दिल्लीकडे जात होते, तेव्हा साध्या वेशात पोलिसांनी त्यांना ट्रेनच्या ए सी कोचमधून उतरवलं. त्यांची पत्नी नूतन ठाकूर यांना बुधवारी सकाळी लखनौ पोलिसांनी फोनवर अटक झाल्याची माहिती दिली आणि सांगितलं की त्यांना चौकशीसाठी देवरईला नेलं जाते. जमीन वाटप प्रकरणाशी संबंधित नूतन ठाकूर देखील आरोपी आहेत. नूतन ठाकूर यांनी सांगितलं की एफ आय आर तीन महिन्यापूर्वी दाखल झालेली होती. याआधी नूतन ठाकूर यांनी आपल्या पतीसोबत पोस्ट केलेली होती, कारण पोलिसांनी त्यांना अचानक ताब्यात घेतलं आणि कोणतीही माहिती दिलेली नव्हती. अमिताभ ठाकूर एकोणीसशे ब्याण्णव बॅचचे I P S अधिकारी आहेत, ज्यांना दोन हजार एकवीसमध्ये उत्तर प्रदेश सरकारनं निवृत्त केलेलं होतं. बातमी पाकिस्तानमधून आहे. पाकिस्तानच्या नॅशनल असेंब्लीमध्ये अलीकडंच एक मजेदार घटना घडली, जेव्हा पाच हजार रुपयांच्या दहा नोटांवर एकाच वेळी बारा नेत्यांनी दावा केला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर झपाट्यानं व्हायरल होतोय.
ये ये किसी के पैसे गिर गए, ये को दस बारह हाथ खड़े हो गए। पैसे इतने नहीं है जितने लोगों के हाथ खड़े, ये तो सारे हाउस के हाथ खड़े हो गए।
ये ये thank you जो भी मुझे दे के गया। जी, अली परवेज साहब।
सोमवारी पाकिस्तानच्या नॅशनल असेंब्लीत स्पीकर अयाज सादिक यांनी कार्यवाही दरम्यान जमिनीवर पडलेल्या दहा नोटा उचलल्या आणि सदस्यांना विचारलं की या नोटा कोणाच्या आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे एक दोन नेत्यांऐवजी पूर्ण बारा नेत्यांनी हात उंचावून नोटांवर दावा केला. स्पीकरनी हसतमुख अंदाजात सांगितले की दहा नोटा आहेत, पण बारा त्याचे मालक कसे झाले? यामुळं सदनात हशा पिकला आणि काही काळासाठी कार्यवाहीसुद्धा थांबली. नंतर तपासात समजलं की या नोटा पी टी आयचे नेते मोहम्मद इक्बाल अफ्रिदी यांच्या होत्या, ज्या चुकून जमिनीवर पडलेल्या होत्या आणि त्यानंतर त्यांना परत देण्यात आल्या. बातमी आनंदाची आहे. भारताला एक मोठा आनंद मिळाला आहे, कारण आपल्या दिवाळीला युनेस्कोच्या प्रतिष्ठित अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आले. ही घोषणा दिल्लीतील लाल किल्ल्यात होणाऱ्या युनेस्कोच्या इंटरगव्हर्नमेंटल कमिटीच्या बावीसाव्या बैठकीत करण्यात आली. युनेस्कोनं सोशल मीडियावर ही माहिती शेअर करत भारताला शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ऐतिहासिक निर्णयानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला आनंद व्यक्त करत ट्विट करून म्हटलं की हा निर्णय भारतासाठी आणि संपूर्ण जगासाठी अत्यंत उत्साहवर्धक आहे. पंतप्रधान मोदी म्हणाले, दिवाळी ही आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे आणि प्रकाश व धर्माचं प्रतीक आहे. मोदींनी सांगितलं की युनेस्कोच्या यादीत समाविष्ट झाल्यानं दिवाळीची जागतिक प्रतिष्ठा अधिक वाढेल. सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी यास जबाबदारीचा टॅग म्हणून वर्णन केलं आणि म्हटलं की आता या वारशाला जिवंत ठेवणं आपली प्राथमिकता आहे. दिवाळीच्या समावेशासह भारताच्या युनेस्को अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत आता एकूण सोळा घटक झालेले आहेत. यापूर्वी यादीत कुंभमेळा, कोलकात्याची दुर्गापूजा, योग, वेदांचं पठण, रम्मण आणि गुजरातचा गरबा यासारखे पंधरा सांस्कृतिक घटक होते. या यादीत दिवाळीसह जगभरातील सदुसष्ट अन्य सांस्कृतिक घटक देखील आहेत, जसं की घानाचा हाय लाईफ संगीत आणि इजिप्तचा कोशरी पदार्थ. याच बैठकीत दुसऱ्या महत्त्वपूर्ण भारतीय सण छटपूजेला देखील समाविष्ट करण्यासाठी समीक्षा प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सांस्कृतिक मंत्रालयानं संगीत नाटक अकादमीला प्रस्तावाची तपासणी करण्याचे निर्देश दिलेले आहेत. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्यात आलेले विषय आपल्याला कसे वाटले याबद्दलची आपली प्रतिक्रिया, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीने सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि नमस्कार.